अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पडलेल्या पावसाने खरीप हंगामावर अनिश्चिततेचे सावट असून सोयाबीन व कपाशी ही प्रमुख पिके शेतकऱ्यांच्या हातून गेल्यात जमा आहेत. त्यामुळे अकोला जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत तसंच नागरिकांना दुष्काळी परिस्थितीतील सवलती मिळण्याकरिता सूचना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पुढाकार घेतला आहे. शिवसेनेच्या नेतृत्वात मंगळवारी शेकडो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. खरीप हंगामात दरवर्षी शेतकरी कर्ज काढत असून यावर्षी तेच करावे लागेल. पतपेढ्या तसंच खासगी सावकारांकडून कर्ज घेत खरीप हंगामात पेरणी केली. मात्र कधी अवर्षण तर कधी अतिवृष्टीसह ढगफुटी सदृश्य पावसामुळे पिकांची प्रचंड हानी झाली आहे. या आसमानी संकटाने बळीराजा कोलमडला असतानाही सरकारने त्याला मदत केली नाही, अशी टीका शेतकऱ्यांनी केली असून अतिवृष्टीच्या नुकसानीचे पंचनामे अद्यापही करण्यात आले नसल्याची तक्रार शिवसेनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. जुलै महिन्यातील नुकसानीचे पंचनामे झाले, मात्र अद्यापही मदत मिळालेली नाही. त्यामुळे तातडीने मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी आंदोलनात सहसंपर्क प्रमुख सेवकराम ताथोड, आमदार नितीन देशमुख, माजी आमदार संजय गावंडे, गजानन दाळू गुरुजी, जिल्हा प्रमुख गोपाल दातकर, उपजिल्हा प्रमुख अतुल पवनीकर, पूर्वचे प्रमुख राहुल कराळे, दिलीप बोचे, श्याम गावंडे, रामप्रभू तराळे, योगेश्वर तानखेडे, जिल्हा परिषद सदस्य गोपाल भटकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news Marathi करिता तालुका प्रतिनिधी देवानंद खीरकर, अकोट.
माझी विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांना की शेतकऱ्याची एकी दाखवून या महाराष्ट्र सरकारला आपल्या पंचनामे, आपल्या पंचक्रोशीतील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या महाराष्ट्रातील या सर्व समस्त शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या झोपी गेलेल्या सरकारला, या झोपी गेलेल्या सरकारला कानाखाली आवाज काढून जागृत करण्याची वेळ आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.